शिरोळ तालुक्यातील कृष्णा नदीची पाणी पातळी अत्यंत कमी झाली आहे. 6 जानेवारीला कर्नाटकातील हिप्परगी धरणाचे 2 दरवाजे तुटल्यामुळं नदीतील पाणी मोठ्या प्रमाणात वाहून गेलं, तर राजापूर बंधाऱ्याला बर्गे नसल्यानं शिरोळ तालुक्यातील कृष्णा नदीतील पाणी अत्यंत वेगानं हिप्परगी धरणापर्यंत गेलं. परिणामी शिरोळ तालुक्यात कृष्णा नदीच्या पाणी पातळीत प्रचंड घट झाली आहे. अशावेळी कोयनेतून पाणी सोडून कृष्णा नदी प्रवाहित करण्याची गरज आहे. पाटबंधारे विभागाच्या गलथान कारभाराचा फटका शिरोळ तालुक्यातील जनतेला बसतोय. कर्नाटकातील हिप्परगी बंधाऱ्याचे 2 दरवाजे तुटल्यामुळं शिरोळ तालुक्यातील कृष्णा नदीच्या पाणी पातळीत 12 ते 15 फुटांनी घट झाली आहे. राजापूर बंधाऱ्याला बर्गेच नसल्यानं कृष्णेचं पाणी थेट कर्नाटकात वाहून जाते. जानेवारीच्या सुरुवातीला शिरोळ तालुक्यात कृष्णेचं पात्र कोरडं पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. परिणामी येत्या काही दिवसात कृष्णा नदी काठावरील गौरवाड, औरवाड, आलास, बुबनाळ, कवठेगुलंद, शेडशाळ, गणेशवाडी, नृसिंहवाडी, बस्तवाड, अकिवाट, शिरटी, मजरेवाडी या गावांचा पाण्याचा प्रश्न गंभीर होऊ शकतो. प्रत्येक वर्षी मार्चनंतर कृष्णा नदीची पाणी पातळी खालावते, पण यंदा हिप्परगी धरणाच्या तांत्रिक दोषामुळे जानेवारी महिन्यातच कृष्णेचं पात्र कोरडं पडू लागलंय. सध्या कृष्णा नदीतील पाणी पातळी अतिशय कमी झाली असून अनेक शेतकऱ्यांचे कृषीपंपाचे व्हॉल्व्ह उघड्यावर पडले आहेत. शेतीला वेळेवर आणि पुरेसं पाणी मिळालं नाही तर पिकं आणि भाजीपाला करपून जाण्याची शक्यता आहे. अशावेळी कोयना धरणातून पाणी सोडून कृष्णा नदी प्रवाहित करण्याची गरज आहे.